चला, आवाज येतोय का मला एकदा सांगा, आपल्याला सुरुवात करता येईल. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, मुख्य सेविका असेल, समाज कल्याण भरती असेल, आपण टीसीएस द्वारे घेतल्या जाणाऱ्या, I B P S द्वारे घेतल्या जाणाऱ्या परीक्षांचा अभ्यास करतोय. हम्म स्क्रीन पूर्ण दिसते का ती मला एकदा सांगा. थोडंसं अजून आपण झूम करूया. इंग्रजीचं आजचं सेशन आहे. बऱ्याच विद्यार्थी मित्र मैत्रिणींना इंग्रजीचा प्रॉब्लेम आहे, परंतु इंग्रजी हा विषय असा आहे की खूप कमी वेळेमध्ये खूप चांगला स्कोर या ठिकाणी येतो. बघा, समाज कल्याण गृहपाल, ज्यामध्ये महिला गृहपाल आहे, जनरल आहे, निरीक्षक आहे, लघुलेखक, लघुटंकलेखक आणि मुख्य सेविका. टेस्ट पेपर पाच आहे समाज कल्याणचा, त्या अंतर्गत या ठिकाणी ही पीडीएफ आहे. ओके, दिसतंय? चला एकदा पटकन सगळ्यांनी लाईक करा. आश्रीजी म्हणतायत क्लासची फीस किती आहे? अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरला जा, असा लोगो दिसेल, डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करता येईल. शेवटचा एक महिना तुमच्यासाठी महत्वाचा असणार आहे, दोन महिने तुमच्यासाठी महत्वाचे असणार आहे. अजून तारखा डिक्लेअर नाहीये, त्यामुळे आपण तारखेबद्दल बोलणार नाही. मात्र तुम्ही आतापासून जॉईन झालात तर नक्कीच तुमच्या स्कोअरमध्ये त्या ठिकाणी वाढ होणार आहे. प्रश्न पहिला आहे, out of the given option choose the one which is the correct passive voice of the sentence given below. बघा, करेक्ट पॅसिव्ह व्हॉइस म्हटलेलं आहे. Kindly do not smoke in public place. सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करू नये अशी एक विनंती केलेली असते. कृपया सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करू नये. You had been requested, you were requested, you are requested, we are requested, requesting, not to, not to, not to, not to. Passive करायचं आहे. Kindly do not smoke in public place, passive करायचंय. आता इथे जर बघितलं तुम्ही, you had been requested. आता इथे जर बघितलं do not, हा जो डू आहे ना, डू, या डू वरून आपला आणायचंय. या डू मुळे इथे हॅड बीन किंवा वेअर हे तर येतच नाही, पास्ट मध्ये जाणारच नाही. यू आर की we were, we were येणार नाही इथे. यू आर म्हणजे एका जणालाच त्या ठिकाणी म्हणायचंय.
आणि अनेकांनाही म्हणायचंय, थोडक्यात अनेकांना म्हणायचंय, सगळ्यांना म्हणायचंय, you are requested not to smoke in public place. You इंग्लिशमध्ये आपल्याला माहिती आहे एक वचनीसाठी आणि अनेक वचनीसाठी यू वापरला जातो. इथे यू आर रिक्वेस्टेड येईल. बघा, विनंती आहे म्हणून रिक्वेस्टेड आहे. Out of the given option which best express the meaning of the given proverb. म्हणीवर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न आहे. प्रोव्हर्ब दिली आहे, make hay while the sun shines. हे भारी आहे. मेक हाय, हाय म्हणतो आपण त्याला थोडक्यात. जेव्हा सूर्य उगवतोय तेव्हा, म्हणजे उगवत्या सूर्याला नमस्कार असं मराठीत म्हटलं जातं. If you have an opportunity to do something, do it before the opportunity expires. Finish all the agricultural work during day time. If you have an opportunity, you need not worry for future. It is only the lucky people who get good opportunities. Make hay while the sun shines. वाहत्या पाण्यात हात धुवून घेणे आप असे आपण म्हणू शकतो. एखादी संधी भेटली तिचं सोनं करून घेणे असंही म्हणता येईल. If you have an opportunity to do something, do it before the opportunity expires. एक नंबरचं उत्तर तुमचं या ठिकाणी आलं पाहिजे. तुम्हाला संधी भेटली आहे ना, तर ती संधी जाण्याच्या आधी तिचा लाभ मिळवून घ्या. जशी आता तुम्हाला मुख्य सेविकेची संधी आलेली आहे, तुम्हाला समाज कल्याण भरतीची संधी आलेली आहे, पुन्हा पुन्हा येत नसतात आणि लवकर येत नसतात या संधी. त्याच्यामुळे आता संधी आली आहे ना, तिचा फायदा करून घ्या. ओके, पुढे जातोय मी. Choose the word which is opposite in meaning to the given word. Deviate हा शब्द आहे. कॉन्सन्ट्रेट, डायव्हर्ज, डिग्रेस, स्ट्रे. बघा, ऑपोजिट म्हटलेलं आहे, ऑपोजिट इन मिनिंग, विरुद्धार्थी शब्द. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तुम्हाला सांगायचा आहे. डेव्हिएट म्हणजे काय? असे एका ठिकाणी नसणे, वेगवेगळ्या ठिकाणी विचलित होणे. आणि ते विचलितचा विरुद्धार्थी शब्द जो येतो ना, तो हा येतो कॉन्सन्ट्रेट. डेव्हिएटचा विरुद्धार्थी शब्द येतो कॉन्सन्ट्रेट. पुढे जातोय मी. Out of the given four words only is spelled correctly. Find the word that is correctly spelled. बघा, करेक्टली स्पेल्ड वर्ड तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. वेगवेगळे शब्द तुमच्या समोर आहे. बिझार, याचा उच्चार काय? बिझार, र नसल्या का ते. बॉयंट, बिगिनिंग, बिकमिंग.
आता इथे ना एकच स्पेलिंग बरोबर आहे, तीन चुकलेले आहे. उत्तर देता आलं पाहिजे तुम्हाला. शब्दांचा खेळ आहे हा. बिझार म्हणजे विचित्र. विचित्र एखादी घटना आहे, एखादी व्यक्ती आहे, त्याला बिझार म्हणतो आम्ही. B I Z A double R E he spelling बरोबर आहे. व्हेरी स्ट्रेंज, त्यासाठी तो शब्द वापरला तो. बॉयंट मध्ये ना बी यू ओ पाहिजे, O U U O. Interesting आहे. तरंगणार, त्यासाठी हा शब्द आहे. आता इथे बिगिनिंग मध्ये ना, ती बिगिनिंग मध्ये डबल एन पाहिजे, डबल एन बिगिनिंग, इन्सेप्शन आपण त्याला म्हणतो आहे बिगिनिंग. आणि बिकम बिकमिंग, इथे तर सरळ सरळ तुम्हाला लक्षात येतोय बिकमिंग जो आहे हा ई काही कामाचा नाही इथे. बिकमिंग योग्य, अप्रिशिएट आपण त्याला म्हणतोय, त्यासाठी हा शब्द येतो. मी पुढे जातोय. Directions. A sentence with an underlined phrasal verb is given below. Out of the four options, choose the one which can be substitute for the given phrasal verb. बघा तुम्हाला दिलेलं काय, the chief minister's order to give compensation to the drought stricken farmers was carried out immediately by the administration. Carried out he phrasal verb आहे, अंडरलाईन केली तिच्या खाली, कॅरीड आउटच्या खाली. आणि मग कॅरीड आउटचा अर्थ तुम्हाला सांगायचा, disobey, implemented, neglected, postpone, carried out. तीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. चलो, कॅरीड आउट करणे, कॅरी आउट म्हणतो आपण त्याला, इम्प्लिमेंट करणे, अंमलात आणणे, इम्प्लिमेंटेड म्हणतोय आपण. बघा इम्प्लिमेंटेड, कॅरी आउट, इम्प्लिमेंटेड लिहून घ्या. इंग्रजी आहे, तुम्हाला सरावच करावा लागणार आहे. फुकटात काहीच भेटत नाही या जगामध्ये. मार्क्स मिळतील, मेहनत घ्यावी लागेल. थोडा वेळ भेटतोय, जेवढा वेळ भेटतोय तेवढी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे असं लक्षात घ्या. A sentence with an underlined word is given below. Find the word which is most similar, most similar in meaning. बघा, Franklin hope to defeat his adversary in the afternoon's tennis match. तुम्हाला अंडरलाईन कशा खाली केली आहे? ऍडव्हर्सरीच्या खाली, ऍडव्हर्सरी इथे अंडरलाईन केली आहे. डिफीट his, आता कोणाला हरवतो आपण? आपल्या विरोधकाला हरवतो. अपोनंट, फ्रेंड, अलाय, सपोर्टर, सरळ आहे. दिसायला असं मोठं असलं म्हणून घाबरायचं नाही. आपला विरोधक जो असतो त्याला काय म्हणणार तुम्ही? मला उत्तर पाहिजे, देताय. चला, कांचनताई, नेहाजी, कनिका, नम्रता, गौरी, शीतल, भारती, दिगंबरजी, गौरवजी, मनीषाजी, ज्योतिजी, दत्ताजी, प्रज्ञाजी, रीनाजी, रोशनीजी, चलो उत्तर देतायत, देत राहा. अपोनंट म्हणतोय आपण, विरोधक म्हणतोय. Out of the given option choose the most appropriate one to fill in the blank. The cat all the milk. आता the cat dash dash, इथे इथे रिकामी जागा, drank, have drink, have drank, has drink, काय येईल? कोणतं क्रियापद येईल या ठिकाणी? The cat. ते कॅटने सगळं पिऊन टाकलं होतं. बत्तीस नंबरचा प्रश्न, हे सगळं पिऊन टाकतोय म्हणजे काय करतोय ती cat? Drank, the cat drank all the milk. पुढे जातोय आपण. Out of the alternative choose the one which can be substitute for the given word sentence. One who collects coins. नाणे जमा करण्याचा छंद ज्याला आहे त्याला आम्ही काय म्हणतोय? नाणे, कॉईन, पाचचा, दहाचा, एक, दोनचा तुकडा असेल. न्यूमिस्मॅटिस्ट, बिब्लिओफाईल, इक्वेस्ट्रियन, चॉपर. बघा, one who collects coins, numismatic, numismatist, नाणे गोळा करण्याचा छंद असलेला जो आहे न्यूमिस्मॅटिस्ट असा शब्द आहे. लिहून घ्या, माहित नसेल लिहून घ्या, स्पेलिंग लिहून घ्या, महत्वाचं आहे. आणि हे जेवढ्या शब्दांवर आपण चर्चा करतोय, जे जे प्रश्न आपण घेतोय त्यामधला एकही असा प्रश्न असणार जो तुमचा तुम्हाला आला परीक्षेत आणि तुमचा चुकणार अजिबात नाही होणार. म्हणजे बरोबरच आला पाहिजे आणि येतात ते बरोबर, तुम्हाला ते काही पाठ करायची गरज नाही. खालील शब्दांचं इंग्रजी शब्दकोशानुसार मांडणी करा. अल्फाबेटिकल क्रम लावा. Leprosy, lesson, lesson, language, language. पहिला विषय तर यल वरून आहे, म्हणजे यल, यल मध्ये आम्हाला काही पडलंच नाहीये. एलच्या नंतर काय येतो? ई, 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 ए, ए, म्हणजे पहिल्या दोन मध्ये ए, ए वाला असणार. बरं, एच्या मध्ये मग लँग्वेज मध्ये एन जी यू, बघा एन जी यू पुढे इथे आय आणि इथे ए, म्हणजे बघा ए वाला आधी येईल, हा दोन नंबर येईल, म्हणजे डी ई इथून सुरुवात होईल आणि बस झालं डी इथून सुरुवात. आमचं उत्तर जेवढे यायचे तर पुढे डोकंच लावायचं नाही तरी आपण लावू. त्याच्यानंतर बघा लेप्रसीमध्ये एल ई इथपर्यंत बरोबर आहे, पी वाला, एस वाला, पी क्यू आर एस, मग एस मध्ये पुन्हा डबल एस आहे ना, नंतर ई आधी की ओ आधी, तर ई आधी, म्हणजे हे तीन नंबरला चाललं, हे चार नंबरला चाललं, हे पाच नंबरला चाललं. अशा पद्धतीने अल्फाबेटिकल क्रम आहे आणि प्रश्न आला चुकला नाही पाहिजे. हे सोपं आहे पण फास्ट झालं पाहिजे. येणार सगळ्यांना आहे पण वेळेवर आलं पाहिजे तर मजा आहे.
वेळ घालवून जर आलं तर त्याला काही अर्थ नाही. Directions, a sentence with an underlined phrasal verb is given below. Out of the four options, choose the one which can be substitute for the given phrasal verb. तुम्हाला दिलंय the chimneys give off smoke. बघा आता गिव्ह ऑफ म्हटलेलं आहे. गिव्ह ऑफ म्हणजे काय? सोडून देणे. एखाद्याने ते नशा करणं सोडलेले आहे, धूम्रपान सोडलेलं आहे, ते गिव्ह ऑफ आपल्यासाठी महत्वाचं आहे. हाईड, रिटेन, एमिट, रिस्ट्रेन. आपण म्हणतो ना एखाद्याचं व्यसन सुटलंय, दारूचं व्यसन सुटलंय, तंबाखूचं व्यसन सुटलंय, त्यासाठी तुम्ही काय शब्द, त्याला इमिट हा शब्द, इमिट. गिव्ह ऑफ साठी इमिट हा शब्द आहे, लक्षात ठेवावा लागेल तुम्हाला, महत्वाचा आहे. मी पुढे जातो आणि तुम्हाला पोस्ट काढायची असेल तर तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन. मुख्य सेविकेसाठी आपण पेपर देतोय, तुम्ही इथून ते पेपरही घेऊ शकता. तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयामध्ये दहा पेपर सेट आपण देतोय, टेन पेपर्स. त्याची गुगल ड्राईव्हची लिंक मी देतो आहे. ओके, तुम्ही या नंबरवर मेसेज करू शकता डेमो पेपर पाठवा म्हणून. तुम्हाला डेमो पेपर आणि क्यू आर कोड ची लिंक पाठवण्यात येईल. तुम्हाला तो डेमो पेपर आवडला दहा नंबरचा तर तुम्ही सगळ्या पेपरसाठी एकशे नव्याण्णव रुपये त्या क्यू आर वर पाठवू शकतात किंवा तिथे फोनपे नंबर सुद्धा आपण देतोय त्याच्यावर पाठवू शकता. तुम्हाला दहाच्या दहा टेस्ट पेपर्स भेटून जातील. महाराष्ट्रातल्या खूप साऱ्या विद्यार्थी मैत्रिणींनी त्या ठिकाणी ते घेतलेले आहेत मुख्य सेविकेसाठीचे. तुम्ही म्हणाल समाज कल्याणचे आम्हाला पाहिजे आहे गृहपालसाठीचे, तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये आपण देतो आहे ते. थोडेसे आणखी काही टेस्ट झाले की मी स्वतंत्रपणे टेस्ट पेपर सुद्धा देईल, पण सध्या तरी बॅचमध्ये देतो आहे. ओके, एजाज अहमदजी धन्यवाद. चला, फायदा होतोय, बेस्ट आहे. A sentence with an underline word is given below. Find the word which is opposite in meaning. एवढं मोठं आहे ना, याच्यातलं फक्त एवढंच बघायचं आपल्याला. बघतोय ना ते पोपटाचा डोळा दिसला पाहिजे. विचारलं काय? ऑपोजिट विचारलाय. The new ramp will facilitate the entry of wheelchairs. Facilitate म्हटलेलं आहे. Hinder, improve, encourage, increase. Facilitate याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे आणि तो जमला पाहिजे. फॅसिलिटेट हा शब्द दिलाय बघा, त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला या ठिकाणी सांगता आला पाहिजे आणि तुम्ही तो सांगणार आहात.
फॅसिलिटेट म्हणजे सोय करून देणे. The new ramp, ramp कशासाठी असतो माहिती, ते दिव्यांग वगैरे असतात ना, त्यांच्याकडे आता मतदानाच्या निवडणुकीच्या वेळेस आम्हाला रॅम्प अवेलेबल करून द्यावं लागणार लागत होते, तिथे पायऱ्या वगैरे व्यवस्थित व्यवस्था नाही तिथे. फॅसिलिटेट म्हणजे सोय उपलब्ध करून देणे, सोय नसेल तिथे अडथळा असेल त्यासाठी H I N D R. Okay, मी पुढे जातोय. Out of the given option choose the one which is the correct indirect speech. बघा इनडायरेक्ट speech विचारलं तुम्हाला, काय दिलंय? The grandmother said to her grandsons, did you not like my story yesterday? आता इथे बघा एकदम सोपं, तुमचं पहिलं येस्टरडेचं येस्टरडे येत नाही, पहिलं तर कट करा. The grandmother, the grandmother, the grandmother asks. बघा इथे आस्क म्हटलंय, इथे आस्क म्हटलंय, इथे आस्क म्हटलंय. ईडी लागणार की नाही लागणार? सगळ्या ठिकाणी इथे काय आहे? ई पे ई पे ई पे. इथे काय आहे? Did not, had, have not. बघा did not, have not, had not, बस या तिघांमध्ये उत्तर आहे. तुम्हाला आहे ना की पॉइंट्सवर लक्ष द्यायचं आहे आणि ते द्यायला तुम्ही शिकले मग तुमचं काम त्या ठिकाणी सोपं होत जाणार आहे आणि मला वाटतं तुम्ही ते शिकणार आहात. तुम्हाला वरती दिलंय काय? Did you not, हे जे did you not का याचा कार्यक्रम तुम्हाला करायचा आहे. मग याचं did not होणार का, हॅड not होणार का, की have not? बघा डीडचं तर हॅव होतच नाही पहिला मुद्दा. मग did you नॉटचं did not जसंच तसं राहणार का? नाही, त्याचं हॅड not होणार. Had not like her story the day before. बघा बरं इथे उत्तर सी आलं पाहिजे. मी पुढे जातोय. A sentence with underline idiomatic expression is given. What is the meaning of the idiomatic expression dog days in the sentence given below? बघा, the dog days of summer are a difficult period for those who have to work out in the open. Dog डेजचा अर्थ काय तुम्हाला विचारलाय, शब्द डॉग डेज दिलाय. The hottest days of summer, the coolest days of summer, the happiest days of summer, none of the above. आता समर मधले डॉग डेज आपण म्हणतो ना काय कुत्र्यासारखे हाल होत आहे तू. आणि समर मध्ये हॉटेस्ट डे, कुलेस्ट डे असतील का हो? नाही. आणि समर मध्ये असं ऊन पडलंय आणि मग त्याच्यात तुम्ही काहीतरी एकदम भारी काम करतायत तर आपल्याला उन्हात असं होत नाही, ते हॅपीएस्ट नसतंच. The hottest days of summer येणार आहे. समर हे हॉटेस्ट असणार आहे. इथे चुकवू नका, इथे चुकलात तर मग जास्त चुकणार आहे. क्लास लेट नाहीये, उन्हाळ्याचे दिवस हे हिवाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे दहा वाजता लेट वाटायला लागले तुम्हाला.
तुम्ही म्हणत असाल तर नऊ वाजता घेईल मी. ओके, नऊ वाजता घेत जाऊ आपण. पण अकरा वाजेपर्यंत अभ्यास करणारे आपले भरपूर विद्यार्थी आहेत असं मला वाटतं. काय तुमचं म्हणणं आहे का नऊ वाजता घेत जा, पण लेट होत असेल तर? मी तर ते मुंबईला गेलो ना, अरे त्यांना ती एक वाजली तरी असं वाटतं त्यांना की अजून रात्रच झाली नाही. आपल्याकडे तरी गावाकडे तुम्ही खेड्यात असाल तर नऊ वाजताच सगळं सामसूम. मग मला लेक्चर नाही घेता येणार माझं जर खेड्यात असलं ना, अरे दहा वाजता कुठे कोण बडबड करतोय म्हणेल. हं? फीस किती आहे नेहा ताई? अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर जाऊन चेक करा. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की हा दहाचा टायमिंग चांगला आहे, बऱ्याचशा महिला भगिनी आहेत, गृहिणी आहेत, बरेच जणांची कामं असतात काय काय, अं, त्याच्यामुळे दहा वाजता काही जणांना हा सेफ टाइम वाटतो. तुम्ही तुमच्या वेळेनुसार आणि नंतर बघू शकता. Fill in the blank with the correct article. Paradise wisdom of the Solomon is great. आता याच्या पुढे ग्रेट वगैरे दिलंय ना, याच्यामुळे हे विजडम म्हणजे हा खरं म्हणजे ऍबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. आता ऍबस्ट्रॅक्ट नाऊन म्हटल्यावर आम्ही काय म्हणतो की आर्टिकलची गरज नसते, पण पुढे वाक्य जर बघितलं नाही, हे ऑफचं वाक्य आहे, इथे जरा घोळ होऊन जातो. हे थोडंसं सुपरलेटिव्ह टाईपचं वाक्य आहे. अशा ठिकाणी आर्टिकल वेगळा येतो जो तुम्हाला फसवतो, जो तुमचा घोळ करू शकतो. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. या ठिकाणी द हा आर्टिकल येतो. The out of the given four words only one is not spelled correctly. Find the word that is not correctly spelled. बघा, बेसिकली, अपेरेंटली, कम्प्लिटली, डेफिनेटली, काय करेक्ट स्पेलिंग नाहीये कशाची तुम्हाला विचारलंय. डेफिनेटली निश्चितपणे, कम्प्लिटली पूर्णपणे, अपेरेंटली काय अर्थ आहे? बेसिकली मध्ये घोळ झालाय का? लगेच असं लगेच कळायला पाहिजे आम्हाला की अरे इथे घोळ होतोय. बी ए एस आय पर्यंत काही नाही, पण हे जे सी ए, सीच्या नंतर ए असला पाहिजे. मी पुढे जातोय. Choose the word which is most similar in meaning to the given word. बघा, everlasting, eternal, short live, temporary, momentary. बघा, एव्हर लास्टिंगचा तुम्हाला मोस्ट सिमिलर विचारलाय, समानार्थी शब्द विचारलाय. एकेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एव्हर लास्टिंग लास्टिंगला आहे ना मराठी शब्द काय माहिती का? चिरंतन, शाश्वत म्हणतो आपण त्याला, चिरंतन. त्याला एटर्नल असा शब्द आहे इंग्रजीमध्ये, समानार्थी म्हणतोय मी. ओके, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात असं म्हणतायत, धन्यवाद. Choose the word which is most similar. बघा पुन्हा एकदा फॉर्च्युनेट, हे तर एकदम सोपं आहे. लकी, व्रेच, मिझरेबल, अनलकी. फॉर्च्युनेट म्हटल्यावर काही विषय नाही. बेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
आपलं प्रत्येकाला वाटतं आपण फॉर्च्युनेट असलो पाहिजे, आपण लकी असलो पाहिजे, बरोबर आहे. आणि मग हे लकी आपोआप लकी होत नाही, मेहनत घ्यावी लागते. इथे फॉर्च्युनेटला लकी हा सोपा शब्द आहे. पुढे मी जातोय. Sentence with an underline idiomatic expression is given. What is the meaning of the idiomatic expression drive up the wall in the sentence given below? बघा, the loud music played by my neighbours is driving me up the wall. Driving me up the wall म्हणजे तुम्ही असं म्हणणार का मला ते भिंतीवर गाडी चालवायला मोटिवेट करता येते? तसं नाही. आता आपल्या शेजारी बाजारी कोणी जर जोरात काहीतरी गाणी लावून दिली जी आज आपल्या अजिबात इंटरेस्ट नाहीये, तुम्हाला ते डिस्टर्ब करत असेल तर तुमचं काय होणार आहे? To make someone angry or irritated, to make someone happy or relax, to accompany someone to the dance floor, none of the. तुमचं म्हणणं काय, डान्स करणार आपण, रिलॅक्स फील करणार नाही, तुम्ही अँग्री होणार किंवा इरिटेट होणार. To make someone angry or irritated. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर द्यायचं आहे. मी पुढे जातोय. Choose the word which is opposite in meaning to the given word. बघा, फिजिबल, फिजिबल हा शब्द आहे. फिजिबल साठी तुम्हाला ऑपोजिट ओळखायचं आहे. बघा, opposite, impracticable, practicable, achievable, attainable, opposite. Forty four नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. प्रश्न इंटरेस्टिंग आहे. बघा, प्रत्येक शब्द आपल्यासाठी महत्वाचा आहे, प्रत्येक शब्द आपल्यासाठी महत्वाचा आहे, मार्क्स देऊन देणार आहे. फिजिबल म्हणजे सहजपणे शक्य असं, मग असहज, सहज नसणार, प्रॅक्टिकल नसणार, इम्प्रॅक्टिकेबल. फिजिबलचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो इम्प्रॅक्टिकेबल आहे. पुढे मी जातोय. A sentence with an underline word is given below. Find the word which is most similar in meaning to the underline word. Similar. Martha felt greatly relieved after her mother absolved her for breaking her favourite vase. अब्झॉल्वच्या खाली अंडरलाईन आहे, अब्झॉल्व. आणि याचा तुम्हाला या ठिकाणी समानार्थी शब्द विचारलाय, पार्डन, पनिश, स्कोल्डेड, बायकॉट. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. अब्झॉल्व म्हणजे निर्दोष सोडणे, एखाद्याला, एखाद्याला माफी देणं, त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही पार्डन म्हणतोय. पार्डन म्हणजे माफी, पनिश म्हणजे शिक्षा, चुकणार नाही कोणाचा, सोडून देणे एखाद्याला. हम्म? आता पुन्हा एकदा correct article. I can't forget dash dash kindness with which he treated me. I can't forget dash dash kindness. हे जे काइंडनेस आहे, the a and no article. सेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. काइंडनेसचा अर्थ काय होतोय? काइंडनेस हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे तो तुम्हाला सांगायचा आहे.
आता इथे तुम्ही काय म्हणाल, हे तर काइंडनेस, दयाळूपणा वगैरे आम्हाला हे ऍबस्ट्रॅक्ट वाटतंय, पण आता I can't forget dash kindness with which he treated me. With which he treated me, त्याने मला जसं या ठिकाणी ट्रीट केलंय ना, याच्याशी संबंधित आहे ना, हे स्पेशल आहे. आणि हे स्पेशल असेल ना तर इथे द आहे, हे फसवणार आहे, हे हे आर्टिकल फसवणार आहे, हे फसवणार आहे. मी पुढे जातोय, म्हणजे दिसायला ऍबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. ऍबस्ट्रॅक्ट नाऊन म्हटलं का आपण म्हणतो आर्टिकल नसतं, पण वाक्यात त्याचा वापर कसा झालाय तो तुम्हाला कळायला पाहिजे. Directions: a sentence with an underlined word is given below. Find the word which is opposite in meaning to the given underlined word from the given option. The film contains uh, violence and abusive abusive language and is unsuitable for children. Abusive म्हणतोय आपण त्याला. आता लगेच तुमच्या लक्षात येईल. आता यूज म्हणजे वापरणे योग्य, आणि हे त्याच्या विरोधात आहे, आणि मग तुम्हाला याचा ऑपोजिट शोधायचा आहे. बघा, लॉडेटरी, डिसरिस्पेक्टफुल, व्हल्गर, ऑफेन्सिव्ह. आता इथे सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न तुम्ही जर बघितला तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. आता हे जे अब्युझिव्ह आहे म्हणजे हे चांगलं नाही, निगेटिव्ह अर्थाने हा शब्द आहे. त्याला तुम्ही ऑफेन्सिव्ह म्हणू शकतात, त्याला व्हल्गर म्हणू शकतात, डी रिस्पेक्टफुल त्याला म्हणू शकतात. बघा, सत्तेचाळीस नंबरचा हा जो प्रश्न आहे तो तुमच्यासाठी महत्वाचा आहे, तो तुमच्यासाठी महत्वाचा आहे. त्याला तुम्ही डिसरिस्पेक्टफुल सुद्धा म्हणू शकता, पण हा जे लॉडेटरी ना, याला सन्मानजनक किंवा योग्य असं म्हटलं जातं. विरुद्धार्थीमध्ये हे लॉडेटरी येतं, laudatory, L A U D A T U R Y, laudatory. Okay, जो की तुम्हाला योग्य त्या ठिकाणी आहे. Out of the four alternative, choose the one which can be substitute for the given word sentence. A position requiring little or no work but giving the holder status or financial benefit. म्हणजे बघा, या ठिकाणी अशी पोझिशन की जिथे तुम्हाला काही कामच नाही जवळपास, पण तिथे मान सन्मान खूप आहे. मानद पदवी वगैरे जी असते ना, ही आहे, नाव मोठं लक्षण खोटं, सिनेक्यूर, वेटरन, मेडन, ड्रॉ, काय शब्दप्रयोग असतो म्हणजे हा आलेला आहे. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे ना, विचारलं गेलेला आहे तुम्हाला अनेक वेळा. मानाचं पद असतं म्हणजे दाखवण्यापुरतं फक्त, जसं राज्यपाल पद आहे समजा, फार पॉवर नाहीये, राष्ट्रपती पद आहे, फार पॉवर नाही, सिनेक्यूर हा शब्द त्यासाठी. हे वन वर्ड लक्षात राहू द्या, लक्षात राहू द्या, रिपीट झालंय वेगवेगळ्या परीक्षांना. पुढे काय दिले तुम्हाला, फ्रेझल वर्ब दिली आहे. डायरेक्ट तुम्ही आहे ना आता कामाचं या ठिकाणी फोकस करत जा. Every citizen of a democratic country ought to abide by the laws of the state. Abide by म्हटलेलं आहे.
मग त्यासाठी violate, break, refuse, refuse, obey, abide by म्हणजे काय? पाळायचं नाही, उल्लंघन करायचं, त्या कायद्याचं उल्लंघन करणं असं तुम्ही म्हणणार आहात का? तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे की अंडरलाईन वर्ड, त्याचा अर्थ सांगा. अबाइड बाय उल्लंघन करणं म्हणणार नाही, ते पाळावा लागतो, कायदा पाळावा लागतो. बघा, एव्हरी सिटीजन, प्रत्येक सिटीजन जो आहे ऑफ अ डेमोक्रेटिक कंट्री, जर लोकशाही याच्यात असेल तर तो शपथ घेतो किंवा तसं ठरवतो की abide by the laws of state, जे काही राज्याचे कायदे आहेत ते आम्ही पाळणार आहे, आम्ही त्यांच्या कंट्रोलमध्ये राहणार आहे, आम्ही आज्ञाधारक राहणार आहे. ओबे, ओ बी वाय, पाळण्यासाठी पॉझिटिव्ह अर्थ आहे, पॉझिटिव्ह मिनिंग या ठिकाणी घ्यावा लागेल. Out of the given option, choose the most appropriate one to fill in the blank. A stone dash dash me on the head. एखाद्याने आपल्या डोक्यावर दगड मारलाय, ते मारण्याला आम्ही काय म्हणतोय? Struck, have strike, has strike, have struck. पन्नास नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यायचं आहे. दगड मारलाय, डोक्यावर मारलाय. A stone struck me on the head. बघा, struck me on the head. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे तुमच्यासाठी महत्वाचं. कल्याण भरतीची टेस्ट सिरीज आहे, समाज कल्याणची या ठिकाणी संपूर्ण बॅच सुद्धा तुमच्या समोर आहे. ओके, मुख्य सेविकेची बॅचही चालू आहे. फास्ट ट्रॅक बॅचला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकतात आणि आपला अभ्यास सोपा करू शकता. तुम्हाला मी रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा टाकतोय, जेव्हा तुम्हाला स्क्रीनवर नसेल आपलं वेगळ्या पद्धतीचे रेकॉर्ड करून लेक्चर सुद्धा असतात, मात्र तुम्हाला पुढे घेऊन जाण्याचं काम मी करतो. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, परीक्षा कोणती असू द्या, ऍप्लिकेशन एकच आहे, एकच कट्टा, अभ्यास कट्टा. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.